नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भव्य दिव्य असं उद्या पार पडणारं पुसेगावकरांचं पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या द्वादशम हिंदकेसरी बकासुरची चिठ्ठी निघालेली आहे. मित्रांनो, अखेर शेवटच्या लास्ट लॉटमध्ये बकासुरची चिठ्ठी निघाली, ती म्हणजे बकासुरची चिठ्ठी निघाली ती म्हणजे गट क्रमांक 110 म्हणजे तास क्रमांक 5मध्ये बकासुरची चिठ्ठी निघालेली आहे. मित्रांनो, गट क्रमांक 110मध्ये तास क्रमांक 5वर आपला लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर या सरपंच या नावाने आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि बकासूरसोबत बकासूरचा धप्पा दिला असा संतोष मामा साळुंके यांनी बकासूरच्या सोबत पायऱ्याचा धप्पा दिला असा तो पायरा कोण, तर मित्रांनो, मागच्या वडकी हिंदकेसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजे नितीन आबा शेवाळे यांचा हिंदकेसरी पाखऱ्या. मित्रांनो, बकासूर आणि पाखऱ्या आपल्याला या पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आणि नक्कीच गुलालास पात्र राहील याची आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. आणि बकासूर आणि पुन्हा एकदा गट सांगतो मित्रांनो, गट क्रमांक 110मध्ये तास क्रमांक 5मध्ये बकासूर आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, अशाच नवीन अपडेटसाठी व्हिडिओला एक छोटंसं लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.